सोलापूर महानगरपालिका आणि ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीनं उद्योजक केतन शहा यांना सोलापूरच्या विकासासाठी सोलापूर रत्न बहाल करण्यात आला.
सोलापूर महानगरपालिका आणि ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीनं उद्योजक केतन शहा यांना सोलापूरच्या विकासासाठी आणि इतर अनेक सामाजिक कार्यासाठी सोलापूर रत्न पुरस्कार आमदार विजयकुमार देशमुख आणि पालिकेच्या सहाय्यक आयुक्त ज्योती भगत पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पुरस्काराचं स्वरूप सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल, मोतीमाला आणि पुष्पगुच्छ असं होतं. या प्रसंगी उद्योजक केतन शहा यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. हिराचंद नेमचंद सभागृहाच्या व्यासपीठावर उद्योजक रंगनाथ बंग, आप्पासाहेब कानाळे, पत्रकार अरुण बारसकर, राष्ट्रीय अध्यक्ष विजय दबडगावकर, गुरुलिंग कुन्नूरकर, घनश्याम दायमा, कवी देवेंद्र आवटी, शर्मा मॅडम हे विराजमान होते. या कार्यक्रमाला संजय शहा, अशोक छाजेड, योगीन गुर्जर, मनोज क्षीरसागर, अजित शहा, अरुण धुमाळ, डॉक्टर संदीप आडके लोखंडे यांच्यासह अनेक ज्येष्ठ पुरुष आणि महिला उपस्थित होत्या.